तर नकळतपणे एक मोठं संकट दरवाजावर येऊन उभं राहिलं आहे. घराच्या भिंती अजूनही उभ्या आहेत, पण आधार ढासळतोय. प्रश्न केवळ भिंतींचा नाही, प्रश्न आहे जिवंतपणाचा. 5 जून 2025 रोजी सर्वोदयनगर आणि इंदिरानगरच्या सीमेवर एक धक्कादायक आणि धोकादायक घटना समोर आली आहे. एकमे डेव्हलपरच्या सेल बिल्डिंगच्या टोकाशी मेघवाडीतील सूर्योदय सोसायटीला लागून असलेले दोन डंपर बॅरल इतके दगड आणि माती अचानक घसरली. या धोकादायक घसाराच्या खालोखाल असलेली घरे आज 100% असुरक्षित अवस्थेत आहेत. या घरांमध्ये वयोवृद्ध, स्त्रिया आणि लहान मुलं राहतात आणि मुसळधार पावसाची एकच झड त्यांचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. प्रकल्पालगतची घरे कोणत्याही क्षणी कोसळू शकतात. घरेच नाही, तर त्यांची सेफ्टी वॉल देखील ढासळलेली आहे. भेगा खोलवर गेलेल्या आहेत. अजूनही या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचा कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. तेच ते घर, तोच तो भंगलेला कोपरा आणि दररोज वाढणारी एक भीती. हे सर्व लोक आजही त्या घरांमध्ये राहण्यास मजबूर आहेत. प्रशासन शांत आहे, पण संकट दारात आहे. हे दुर्लक्ष महागात पडू शकतं. दरम्यान स्थानिकांनी काय म्हटलंय, पाहूयात.
नमस्कार. माझं नाव मितेश सुरेश गायकवाड. काल सकाळी 12, 12:15, दुपारच्या आसपास, 12, 12:15च्या आसपास एक आम्हाला मोठासा आवाज आला आमच्या घराच्या शेजारी. तर त्या ठिकाणी आवाज येऊन मोठा धूर पण निघाला मातीचा. तर आम्ही खाली जाऊन बघितलं तर आम्हाला असं दिसलं की जाणवलं की जवळजवळ दोन डंपर भरतील एवढा दगड माती हा आमच्या घराच्या बाजूने लागून असलेला जो प्रोजेक्ट चालू आहे त्याच्या तो खड्डा खणलेला आहे जवळजवळ 50-60 फुटाचा, तिथे तो घसरलेला आहे. आणि आमचा घराचा डिस्टन्स हा त्या खड्ड्यापासून जो 10-15 फुटाचा होता तो आता जवळजवळ 3 ते 4 फुटाचा डिस्टन्स आलेला आहे. म्हणजे जेणेकरून आज आज उद्या कधीही आमचं घर किंवा आमचे जे हे सेफ्टी सेफ्टी वॉल आहे, पिलर्स आहेत, हे कधीही घसरू शकतात. जेणेकरून आणि दुसरी गोष्ट असं आहे की घरात लहान मुलं आहेत, वयस्कर वयस्कर व्यक्ती आहेत, तर त्यांच्या संरक्षणाचं पण आम्हाला भीती आहे आणि घर पडेल ह्याची पण भीती आहे.
मग याबाबत तुम्ही कोणाला संपर्क केला जेव्हा ही घटना घडली त्यानंतर?
ॲक्च्युली हे गेल्या वर्षीपासून इश्यू चालू आहे हा. तर गेल्या वर्षीपासून आम्ही हे जे खाली बंद पडलेला प्रोजेक्ट आहे ॲक्मे डेव्हलपर्सचा, त्याच्याशी पण कन्सल्ट केलेला आहे आणि आपले स्थानिक खासदार माननीय श्री रवींद्र वायकर साहेब यांना पण आम्ही लेटर दिलेलं आहे. UD डिपार्टमेंटमध्ये असीम गुप्ताजींना लेटर दिलेलं आहे. तर प्रोसेस चालू आहे, पण फक्त डिलेवरती डिलेच होतं, बाकी काही नाही. वायकर साहेबांनी बऱ्याचशा गोष्टी पुढाकार करून आणून दिलेल्या आहे, पण काही गोष्टी आहेत ज्याच्यामुळे विलंब लागतो.
नाही, पण आणि याबाबत तुम्हाला शिफ्टिंग विषयी काय म्हटलं होतं का?
शिफ्टिंग विषय म्हाडाचे ऑफिसर गेल्या वर्षी जेव्हा आलेले तेव्हा त्यांनी सांगितलेलं की तुम्हाला शिफ्टिंग देतो, पण ते मालाड मालवणीला शिफ्टिंग देते, ते आम्हाला सोयीस्कर नव्हतं, कारण का मुलांची शाळा इकडे आहे, शाळा कॉलेजेस आहेत मुलांची आणि वयस्कर लोकांना आमच्या तिकडे नवीन कोण नातेवाईक किंवा फ्रेंड सर्कल पण नसल्यामुळे आम्ही तिकडे शिफ्ट कसं काय होणार? तरी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केले की आम्ही जिथे आहे तिथे जवळपास कुठेतरी द्यावं.
साधारणतः किती घरं आहेत या ठिकाणी?
साधारणतः 33 घर आहेत आणि ही फ्रंट लाईन 15 लोक आहेत.
33 घरं आहेत. अच्छा, 15 लोक. ठीक आहे.
टोटल सोसायटीमध्ये 33 लोक आहेत.